जिल्हा रुग्णालयाचा पाहणी दौरा केलेला आहे. किती किती चुका निदर्शनास आणून दिल्या?
नाही, चुका नाही, फिनिशिंग वर्क फक्त राहिलेलं आहे आणि ॲसिड वॉश वगैरे जे किरकोळ किरकोळ गोष्टी आहेत त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. तसं तर अर्धवट काम त्यांनी हँडओव्हर करून घ्यायचं नसतं, ते माझ्या डिपार्टमेंटचं काम नाही, आमचं काम हे PWD बघतं आमच्या वतीनं आणि ते माझ्या डिपार्टमेंटची चूक नाही, ते PWDच्या डिपार्टमेंटची चूक आहे. तर हे ज्या सगळ्या चुका आहेत त्या ओव्हरकम करण्यासाठी आमच्या ह्या ठिकाणचे CS, आमच्या ह्या विभागाचे डिव्हिजनचे DD आणि हे कॉन्ट्रॅक्टर आणि ह्या ठिकाणचा जो PWDचा एक्झिक्युटिव्ह असेल ह्या सगळ्यांची कॉमन मिटिंग लावून त्यांच्याकडे एक बार चार्ट करून टाईम बाउंड प्रोग्राममध्ये किती दिवसात मला हे as per our requirement handover करतील ते माहिती घेऊन साधारणतः किती दिवस त्यांच्याकडं बघून साधारण 29 तारखेच्या अगोदर इनॉग्रेशन व्हायला मला काही अडचण वाटत नाही या ठिकाणी.
नाही, किती दिवस म्हणजे अजून, कारण विधानसभेमध्ये पण हा प्रश्न उपस्थित झाला होता की प्रणिती शिंदे यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता, एक महिन्याची मुदत दिली होती तुम्ही, तर अजून
लोकांचं
नाही, प्रणिती शिंदेला हेच माहीत नाही नेमकं हे हॉस्पिटल कोणाचं आणि ते हॉस्पिटल कोणाचं. त्या सभागृहामध्ये जो प्रश्न उपस्थित केला होता ते बोलत होत्या सिव्हिल हॉस्पिटल, जे प्रिव्हियस सिव्हिल हॉस्पिटलच्या बाबतीत बोलत होत्या ते ऑलरेडी मेडिकल कॉलेजला आम्ही दिलेलं आहे. ते मेडिकल कॉलेजला दिल्यामुळं आम्ही नवीन हॉस्पिटलची निर्मिती केलेली आहे. त्यांचं काहीतरी जम्बल झाला असेल किंवा काहीतरी एक शिवसेनेच्या नेत्याला एखादा प्रश्न विचारायचा म्हणून त्यांनी एक थोडं राजकीय म्हणून तो विचारला. ॲक्च्युली त्यांना रिएलिटी इथली माहीत नव्हती.
सर, हे का दोन्ही हॉस्पिटल कधीपर्यंत सोलापूरकरांच्या सेवेत?
29 तारखेपर्यंत माझा अंदाज आहे हे मीटिंग झाल्यानंतर हा फेब्रुवारी एंडपर्यंत हा लोकार्पण सोहळा होईल.
नाही, काय काय सोयी सुविधा असतील, अत्याधुनिक असतील, त्या त्या सिव्हिल हॉस्पिटलपेक्षा हा चांगला असेल का कसं, त्या काय सुविधा असतील त्याच्यामध्ये?
आता हॉस्पिटलच्या सुविधा चांगल्या वाईट चांगल्याच असतील, जशा प्रायव्हेट हॉस्पिटलला सुविधा आहेत त्या पद्धतीच्या नवीन हॉस्पिटलमध्ये आता तुम्ही बघितलं असेल इमारतीसुद्धा पूर्वी कशा होत्या, आता कशा झालेल्या आहेत, फॅसिलिटी किती दिलेल्या आहेत, अशा पद्धतीच्या ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून नवीन हॉस्पिटल तयार झालेले आहेत.
सर, ते काही.
29 तारखेला तुम्हाला हा लोकार्पण झालेला दिसेल. चला.
सर, उद्धव ठाकरे असं पण म्हणतात.